नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज रोजी आपण आता जी नारळाची झाडं बघतोय ती बाणवली जातीची आहेत. बाणवली म्हणजे सरळ उंच जाणारी आणि काळ्या पाटीचं खोबरं तयार होणारी अशी ही जात आहे. पण मित्रांनो, आज आपल्याला त्या जातीचं किंवा झाडाच्या वैशिष्ट्याचा विषय नाही आहे, कारण आज आपण आता ही जी रोपं सॉर्टिंग करून बाजूला काढलेली आहेत तर ती आपण नागपूरसाठी आपलं लोडिंग आहे. तिकडं जमीन जात असल्यामुळं जमीन जाणार आहे गव्हर्मेंट प्रोजेक्टमध्ये, तर त्यासाठी आपल्याला ही शेतकऱ्यांना झाडं प्रोव्हाइड करायची आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना जागेच्या पैशाबरोबरच नुकसान भरपाई म्हणून रोपांचं पण पैसे मिळवता येतील. आता बघू शकतो की कशा पद्धतीनं खोडं आहेत. पूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला खोडं दिसणार आहेत झाडांची, की कशा पद्धतीनं कमी साईजपासून जास्तीत जास्त साईजपर्यंतची जी खोडं आहेत तर ती अशा पद्धतीनं खोडं बनलेली आहेत. आता असतानाही 4 वर्षाच्या पुढची झाडं आहेत आणि बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं खोडं बनलेली आहेत. तर अशी तयार झाडं लावल्यानंतर आपल्याला आता ही 30-30 बॅगला आहेत, म्हणजेच 100 किलोच्या पुढं 150 किलोपर्यंत बॅग म्हटलं तरी भरते, कारण झाडाचं पण आता वजन त्यात वाढलेलं असतंय. आणि मित्रांनो, अशी ही तयार जी झाडं आहेत ती लावल्यानंतर शेतकऱ्यांना चांगला एक बेनिफिट मिळतो. झाडामागं 70-80 हजार रुपये म्हटलं तरी नुकसान भरपाई मिळत असते. आता नारळाच्या झाडाचं वेगळं, आंब्याचं, पेरूचं, असं प्रत्येक झाडाचं एक व्हॅल्युएशन ठरलेलं असतंय. रक्तीचंदनसुद्धा बरेच शेतकरी लावतात, त्याचेसुद्धा तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहिले असतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती मिळत असते आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर अशा शेतकऱ्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली रोपं घ्या. आपल्याला सर्व प्रकारची अशी तयार झाडं मिळतात. असं काय नारळ नाही आहे, आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच सर्व आपल्याकडे जवळजवळ 1500हून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. त्यातल्या त्यात ही अशी नुकसान भरपाईसाठी आपण जी झाडं देतो किंवा आपली बाग असेल आणि त्या बागेमध्ये मरझडसाठी आपल्याला 10-20 झाडं काय लावायची असतील तर ही आपण लावू शकतो. आता मित्रांनो बघू शकतो इकडे पण आपली झाडं आहेत 60 किलोच्या बॅगमधली, पण ते जे तेवढी खोडं बनलेली नसतात. आणि हा ग्रीन डॉर्फ आहे, मलेशियन ग्रीन डॉर्फ, आपण जो बुटका ठेंगणा नारळ म्हणतो, ती पण रोपं लागलीच आपण थोडीशी बघूया. आता हे ज्या शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची आहे किंवा आपल्या बांधावर किंवा घराच्या समोर किंवा एखादं कार्यालय ऑफिस असते तिथं जर काय लावायचे आहेत आणि उत्पादनासाठी म्हणून लावायचे आहेत, थोडाफार शो व्हावा, तर ते शेतकऱ्यांनी ह्या झाडांना प्रेफरन्स द्यायचा आहे. ह्याच्यातसुद्धा चांगली खोडं बनलेली झाडं असतात अशा पद्धतीनं. आणि जे सुरुवातीला आपण आता हे जी झाडं बघतोय सॉर्टिंग करून आपण जी बाणवलीची बाजूला काढलेली आहेत, तर ही नुकसान भरपाईसाठी स्पेशली आपल्याला झाडं लावायची आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आता बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडनं झाडं घेऊन समृद्धी महामार्ग असेल किंवा बऱ्याच काही ज्या महाराष्ट्र गव्हर्मेंट असेल किंवा सेंट्रल गव्हर्मेंटच्या ज्या काही योजना आहेत, धरण असेल, कॅनॉल असेल, यामध्ये जागा जात असते, तर त्यात बऱ्याच शेतकऱ्यांनी झाडं लावलेली आहेत आणि उत्पादन घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आता ही जी आपली नर्सरी आहे मित्रांनो, ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठ्ठी नर्सरी. ज्या शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची आहे ते सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात. आता ही बाणवली जात आपण फक्त झाडाची खोडांसाठी आपण शेतकऱ्यांना त्या प्रोव्हाइड करतोय, कारण तसं जर उत्पादनासाठी म्हटलं तर green dwarf, Malaysian green dwarf योग्य आहे आणि ते कसं योग्य आहे याच्यासाठी तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओ बघू शकताय. त्यामध्ये आपल्याला उत्पादन बेसिसवरच्या काय ज्या व्हरायटी आहेत त्याचं आपण डिस्क्रिप्शन किंवा माहिती दिलेली असते. आता हा आजचा व्हिडिओ फक्त ज्या शेतकऱ्यांची जमीन जात आहे आणि ज्यांना नुकसान भरपाईसाठी काही झाडं लावायची आहेत त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हे आपण रोपं सॉर्टिंग करून बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि त्यासाठी आपण हा एक प्रायमरी व्हिडिओ आता हे लोडिंग करत असताना सुद्धा आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ किंवा नेक्स्ट अपडेट लवकरच आपल्याला मिळतील. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.